स्वागत आहे सर्वांचं आजच्या या लेक्चरवरती. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून पुन्हा एकदा आपल्याला एक लेक्चर सिरीज आज मिळते. तर ही लेक्चर सिरीज आज आपण कंप्लीट करून घेऊयात. तर बघा, RRB Group D साठी परीक्षेसाठी तुम्हाला मोफत सिरीज मिळते. विषय आहे तुमचा सामान्य ज्ञान, ज्यालाच आपण GS म्हणजे GK असे म्हणत असो. आज या सिरीजचा 48व्या क्रमांकाचा हा भाग आहे. या मागच्या 48 दिवसापासून 47 दिवसापासून आपण इथे सिरीज घेतोय. ही जी भरती आहे तुम्हाला ही आदिवासीच्या भरतीसाठी, क्लर्कसाठी, तसेच MIDC असेल आणि येणाऱ्या कंबाईन ग्रुप C असेल आणि सरळ सेवा भरतीसाठी खूप उपयुक्त असे ठरणार आहे. ग्रुप डीसाठी तुम्हाला NTPC, group डीसाठी तुम्हाला NTPC तसेच सर्व परीक्षेसाठी तुम्हाला ही अत्यावश्यक अशी सिरीज होणार आहे. ठीक आहे, अत्यावश्यक अशी सिरीज होणार आहे. तर या सिरीजच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. त्या गोष्टी आज आपण इथे काय करणार आहोत, करून घेणार आहोत. ठीक आहे, चला, थोडासा पेन चालत नाही आहे, तो टेक्निकल प्रॉब्लेम थोडा ग्लिच आहे, तो करून घेतो कंप्लीट. ठीक आहे, चला, तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेने, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेने वित्तीय कंपनी सूक्ष्म वित्त संस्थांसाठी सर्वसमावेशक चौकटीची मांडणी केली आहे? या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला. चला, तर पहिला प्रश्न आहे. हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी ज्यांना व्हिडिओ आवडत असेल त्यांनी व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेने बिगर बँकिंग वित्तीय कंपनी सूक्ष्म वित्त संस्थांसाठी सर्वसमावेश नियामक चौकटीची मांडणी केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 2011, 2013, 2010, 2012. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. अगदी सोपा हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही दिलं तर तुमचा अभ्यास किती झालेला आहे हे सुद्धा प्रत्येकाला कळणार आहे. जे जे मुलं आज ऑनलाईन आले त्यांनी प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे, जेणेकरून मला सुद्धा समजेल की कोण कोण मुलं इथं आज ऑनलाईन आलेले आहेत. चला, तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2011 या वर्षी ही चौकटीची मांडणी केलेली होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, भारतातील 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी ओळखा. भारतातील 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी ओळखा. जर तुम्हाला पहिला कालावधी माहीत असेल तर तुम्ही पंचवार्षिकचा 12वा कालावधी ओळखू शकता. बघा, तुम्हाला माहीत असेल 1950-51ला पहिली योजना तुमची चालू झाली होती, पहिली पंचवार्षिक योजना. त्यानंतर तुमची दुसरी पंचवार्षिक योजना ही जवळपास 55-56ला चालू झाली होती. यानुसार तुमच्या अशा योजना वाढत जाऊन 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी तुम्हाला इथे विचारलेला आहे, तो कालावधी तुम्हाला सांगायचा आहे.
ठीक आहे, 12व्या पंचवार्षिक योजनेचा. तर बघा, 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे तुमचा 2012 पासून तर 2017 पर्यंत. राईट, 2012 ते 2017 पर्यंत. 3 वर्ष पुढे का जात आहेत? कारण 3 वर्ष पुढे यासाठी जात आहेत की तिथं इमर्जन्सी लागलेली होती, आणीबाणी लागलेली होती, त्यामुळे 3 वर्ष ते याच्यामधून मायनस होतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या DST प्रमुख कार्यक्रमांपैकी एक असलेल्या इन्स्पायर योजनेचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे तुम्हाला इन्स्पायरचा लॉंग फॉर्म विचारलेला आहे. Innovation in science pursuit for indigenous research, innovation in science pursuit for Indian research, innovation in science pursuit for interdisciplinary research, innovation in science pursuit for inspired research. यापैकी कुठलं ऑप्शन आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते अगदी सोपं आहे. ऑप्शन क्रमांक 4, innovation in science pursuit for inspired research. तुम्हाला याचं नावच इन्स्पायर्ड आहे, त्यामुळे याचं लॉंग फॉर्म सुद्धा हा इन्स्पायर्ड यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 4 हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की व्हिडिओ जर आवडत असतील किंवा हे प्रश्न तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते दाबून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ऑलरेडी केलं आहे त्यांनी साईडला सबस्क्राईबची अशी बेल आयकॉन आहे ह्याच्यावर क्लिक करा, घंटीवर आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि प्रेझेंटीचा पी हा कमेंटमध्ये प्रत्येकाला द्यायचा आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक 4, उदासीनीकरण अभिक्रियेत खालीलपैकी काय तयार होते? अवक्षेप आणि आम्लारी, क्षार आणि पाणी, आम्ल आणि पाणी, क्षार आणि आम्ल. काय तयार होत असतं उदासीनीकरण अभिक्रियेमध्ये? तर उदासीनीकरण अभिक्रियेमध्ये क्षार आणि पाणी, सॉल्ट अँड वॉटर तिथं तुमचं तयार होत असतं. प्रश्न क्रमांक 5, गालो ही रिकामी जागामध्ये बोलली जाणारी ताणी भाषा आहे. गालो काय आहे? ही एक भाषा आहे, परंतु कुठल्या प्रकारची आहे? ताणी प्रकारची भाषा आहे. हे कुठे बोलल्या जाते? तर अरुणाचल प्रदेश, झारखंड, हरियाणा, हिमाचल यापैकी कुठल्या राज्यामध्ये बोलल्या जाते ते तुम्हाला इथं उत्तरा थ्रू सांगायचं आहे. तर गालो ही भाषा कुठे बोलल्या जाते? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बोलल्या जाते. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोण भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय होते? तुम्हाला माहित असेल भारतामध्ये व्हॉइसरॉय असायचे. हे व्हॉइसरॉय शेवटचे तुम्हाला विचारले. Lord Mountbatten, Lord Ripon, Lord Wavell, Lord Curzon. कोण शेवटचा व्हॉइसरॉय होता? तर तुम्हाला माहिती असेल शेवटचा व्हॉइसरॉय असणारा आहे तुमचा लॉर्ड माउंट बॅटन, ज्याने भारतापासून पाकिस्तान वेगळा केलेला होता. चला, सातवा प्रश्न घेण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीची तारीख सुद्धा अनाऊन्स झालेली आहे. याच railway bharti म्हणजे RRB Group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संचाचं पुस्तक तयार केलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला 120 प्रश्नपत्रिका मिळतीलच, परंतु गणित आणि बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरणासहित प्रश्नसुद्धा तुम्हाला इथे मिळतील. पुस्तकाची किंमत फक्त 500 रुपये आहे. हे पुस्तक विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी तयार केलेलं आहे. लेखक आहेत विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन घरी बोलवायचं असेल तर 9075381000 या कॉन्टॅक्टवरती मेसेज करा व्हॉट्सअपवरती, किंवा इथे तुम्हाला प्रोडक्ट म्हणून असं ऑप्शन दिसेल, प्रोडक्ट, या प्रोडक्ट ऑप्शनवर क्लिक करा आणि तिथे असं पेटीसारखं चित्र असेल त्यावरती क्लिक करा, म्हणजे लगेच हे पुस्तक तुम्ही फ्लिपकार्टवरून कमी किमतीमध्ये मागवू शकता आणि लगेच अभ्यासाला तुमच्या दिशा देऊ शकता, सुरुवात करू शकता. प्रश्न क्रमांक 7, मानवातील उत्सर्जन संस्थेचा योग्य अनुक्रमणिक क्रम लावा. उत्सर्जन म्हणजे बाहेर टाकणारी जी गोष्ट असते त्याचा योग्य अनुक्रम लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला माहित असेल मूत्राशयातून तुम्ही युरिन तुमचं बाहेर टाकता, राईट, तर त्याचा तुम्हाला क्रम लावायचा आहे. ठीक आहे, तर या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर आहे मूत्रपिंड, मूत्रवाहिनी, मूत्राशय आणि मूत्रोत्सर्गिका या माध्यमातून तुमचं मूत्र बाहेर फेकल्या जातं. प्रश्न क्रमांक 8, पोस्को कायद्याचे पूर्ण रूप काय? म्हणजे पोक्सो हा कायदा जो आहे, म्हणजे छोटे मुलं असतात, चाइल्ड मुलं असतात, त्यांची जर सेक्स हॅरॅसमेंट झाली तर त्या छोट्या मुलांवरती सेक्स हॅरॅसमेंट करणारा जो आरोपी असतो त्याला पोक्सो ॲक्ट अंतर्गत तिथं क्रिमिनल ठरवण्यात येतं. तर या पोक्सो कायद्याचं संपूर्ण तुम्हाला रूप विचारलंय, म्हणजे त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला विचारलेला आहे. तर याचा लॉंग फॉर्म सिंपल आहे, the protection of children from sexual offence. त्या छोट्या मुलाला सेक्शुअल ऑफेन्सपासून प्रोटेक्शन देणे हा त्याचं पूर्ण रूप आहे, राईट. चला, प्रश्न क्रमांक 9, 5 कार्बन अणुसंयुग पेंटॅनॉलमधील क्रियात्मक गटांची निवड करा. जे कार्बनचे अणुसंयुग असतात त्यांची पेंटॅनॉलमधील गटाची निवड तुम्हाला इथं करायची आहे. तर अल्डिहाइड, अल्कोहोल, कीटोन, अल्किन. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी सोपं आहे. अल्डिहाइड हा तुमचा काय असतो, त्या पेंटॅनॉलचा ग्रुप असतो. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते ठिकाण जैन धर्माशी संबंधित नाही? कुशीनगर, दिलवाडा, पार्श्वनाथ, श्रवणबेळगोळ यापैकी 3 ठिकाणं अशी आहेत की ती संबंधित आहेत, एक ठिकाण असं आहे जे संबंधित नाही, ते नाहीवालं ठिकाण तुम्हाला निवडायचं, तर ते ठिकाण आहे कुशीनगर. बाकीचे जैन धर्माशी संबंधित आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद रिकामी जागानुसार एखाद्या व्यक्तीला त्याच्या कमिशनच्या वेळी गुन्हा नसलेल्या कृतीसाठी दोषी ठरवले जाऊ शकत नाही. कोणत्या कायद्याअंतर्गत, कोणत्या कलमांतर्गत हे तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तर ते कलम आहे तुमचं कलम क्रमांक 20 या कलमांतर्गत. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणती बाब भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीचा भाग नाही? तुम्हाला माहित असेल एक राज्य सूची असते, त्यानंतर एक केंद्र सूची असते, त्यानंतर एक समवर्ती सूची असते. तर समवर्ती सूची म्हणजे या दोन्हीच्या थ्रू कायद्या करण्यात येणारी सूची म्हणजे समवर्ती सूची, म्हणजे दोन्हीचा अधिकार असतो त्या सूचीमध्ये. तर यापैकी अशी कुठली बाब आहे की ते समवर्ती सूचीचा भाग नाही, म्हणजे यापैकी 3 हे भाग असतील आणि एक याचं चुकीचं उत्तर असणार आहे. तर तेच तुम्हाला इथं निवडायचं आहे. तर तुम्हाला माहीत असेल पोलिसांवरती दोन्हीचं काय म्हणतात त्याला अधिनियम असतं, सार्वजनिक आरोग्य दोन्ही हे ठेवतात, मद्य दोन्ही हे ठेवत असतात, ओके. आणि भेसळवर फक्त राज्याचं असतं, त्यामुळे भेसळ हे याचं उत्तर येणार आहे, राईट. चला प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याच्या गटाचा शोध मेंडेलिव्हच्या आवर्त सारणी दरम्यान लावण्यात आला होता? अल्कमृदा धातू, हॅलोजन, निष्क्रिय वातू, अल्क धातू. तर यापैकी बरोबर उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक 3, निष्क्रिय वायू. प्रश्न क्रमांक 14, सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये संततीचे लिंग कोणत्या तापमानावर निश्चित केले जाते? सरपटणारे प्राणी म्हणजे काय रे? तर सरपटणारे प्राणी म्हणजे सर्प, पाल, ओके, पाल नाही येणार, गांडूळ, ह्या गोष्टी, ओके. तर हे त्याचं तापमान कशावरती निश्चित केलं जातं हे तुम्हाला इथं विचारलंय. तर फलित डिंबपेशी ठेवलेली असते, ओके. प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा, एक वस्तू अंतर्वक्र भिंगाच्या मुख्य नाभीवर ठेवली आहे, त्यानुसार खालीलपैकी कोणता पर्याय प्रतिमाची वैशिष्ट्ये स्पष्ट करतो? वास्तव आणि क्षीण, आभासी आणि परिवर्धित, त्यानंतर आभासी आणि अतिक्षीण, त्यानंतर वास्तव आणि परिवर्धित. तर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, आभासी आणि अतिक्षीण. ओके, तर अशा पद्धतीने Vijaypath Prabodhini ज्यांच्याकडून आपल्याला ही सिरीज भेटली त्यामुळे यांना खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला जर RRB Group Dसाठी चांगली तयारी करायची असेल, PYQचं प्रश्नपत्रिकांचं पुस्तक पाहिजे असेल तर या ठिकाणी प्रोडक्ट असं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करून तुम्ही RRB Group Dसाठी आमचं विजयपथ पब्लिकेशन यांचं पुस्तक विकत घेऊ शकता. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा लगेच 15 मिनिटांनी 7 PM वाजता तुमचं पुढचं लेक्चर होणार आहे GKचं, त्यामुळे 15 मिनिटांनी सर्वांनी या लेक्चरवरती यायचं आहे. ठीक आहे, चला लेक्चर जर तुम्हाला आजचं आवडलं असेल मित्रांनो तर नक्कीच या लेक्चरला लाईक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यानंतर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. धन्यवाद मित्रांनो.